मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली उपचार घेण्यास जरांगे यांचा नकार मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आज मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषण करत आहेत जरांगे पाटील यांचा बीपी कमीच झालाय तर शरीरातील पाणी पातळी कमी झाली आहे त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची गरज आहे मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारासाठी विनंती केली असता मनोज जरांगे यांनी नकार दिलाय अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे यांनी दिली आहे आज सकाळपासूनच प्रकृती हलवलेली आहे आज पोषणाचा चौथा दिवस आहे तर त्या अनुषंगाने त्यांचं जे बीपी पल्स आणि रेग्युलर जी तपासणी करत असतो ते सकाळी बीपी त्यांचा बरासा खालावलेला होता चौऱ्याऐंशी बायची उपयोग म्हणजे खालची व्हॅल्यू बरीचशी कमी होती त्याच्यानंतर परत एकदा आता शुगर ब्लड शुगर त्याची बघा झाली तर ती पण सत्तर झालेली आहे उदे ही बरीचशी खालच्या साईडला आलेली आहे तर त्याच्यासाठी त्यांना उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे आम्ही वारंवार त्यांना विनंती करतोय डॉक्टरांची टीम आहे एक्सपर्ट आहेत आणि आमचे वैद्यकीय अधिकारी इथे चोवीस तास उपलब्ध आहेत परंतु त्यांनी त्या विनंतीला त्यांनी आमचा नकार दिलेला आहे दोन तास तरी तरी बघूयात प्रयत्न करू काय उपचारसाठी उपचाराची काय दिशा ठरवता येईल मी डॉक्टर जयश्री भुसारी जिल्हा आरोग्याधिकारी चालू थँक्यू